जय जय विठ्ठल हरी संग्रहक कवी श्री रामदाप के अन्न जय जय विठ्ठल हरी धुमदोमली पंढहरी विठ्ठलाच गुणगान गातो वर हरी जय जय विठ्ठल हरी दुम, दुम पंढ हरी विठ्ठलाच गुणगान गातो वर हरी दुम दुम चंद्रवागेच पाणी गातय विठ्ठल गाणी विठ्ठलाच्या बागतीत साध घालतो या पाणी गरजून गेले सारी वैकुंठ नगरी विठ्ठलाचे गुणगान गातो हो वर विठ्ठलाचे गुणगान गातो हो वर करी चंद्रबागेच पाणी गातोय विठ्ठलगानी विठ्ठलाच्या भक्तीत साध घालतोय पाणी गरजून गेली सारी वैकुंठ नगरी गरी गुणगान गातो वर जय जय विठ्ठल हरी दुमधुमली पंढरी विठ्ठलाचं गुणगान गातो वारकरी विठ्ठलाचं विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी पंढरीचा राजा देव विठोबा माझा त्रिवणात वळतो बाई त्याच कीर्तीचा झेंडा विठ्ठल रुखो पुढली दुनिया सारी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी पंढरीचा राजा देव विठोबा माझा त्रिवनात बसतो बाई त्याचा कीर्तीचा झेंडा विठ्ठल रुक्मिणी पूजली दुनिया सारी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठूचा हा भाव भक्त गातो छान पांडुरंगाच्या गजरात विसरून जाई भान सप्तसुराची गोळी विना वादन करी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी विठूचा हा भाव भक्त गातो छान पांडुरंगाच्या गजरात विसरून स्वप्त स्वप्तसुराची गोळी वीणा वादन करी विठ्ठलाच गुणगान गातो वार करी जय जय विठ्ठल हरी दुमधुमली पंढरी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी पांडुरंग देवाला नवस विठोरायाला संसारी सुख मागुया आपण देवाला आषाढी कार्तिकी वारी पूर्ण मनोरथ करी विठ्ठलाच गुणगान गातो वारकरी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी पांडुरंग देवाला नवस विठुरायाला संसारी सुख मागूया आपण देवाला हाढीव कार्तिके वारीला पूर्ण मनोरथ करी विठ्ठलाच गुणगान गातो वार करी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी जय जय विठ्ठलहरी दुमदुमली पंढरी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी विठ्ठलाच गुणगान गातो वर कररी विठ्ठलाच गुणगान गातो वर करी गीत आवडले शेअर करा लाईक करा धन्यवाद